पीडित महिला गौतमी पाटील यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रहार संघटनेचे नातेवाईकांसह पाटण पंचायतीसमोर धरणे आंदोलन. पीडित कुटुंबांनी दिलेली प्रतिक्रिया. आज तुमच्या सुनाविषयी जो प्रकार घडलेला आहे सोनवडे PHC केंद्रामध्ये, काय सांगाल त्या संदर्भात?
अहो, त्यांनी डॉक्टरांच्या चुकीचं ऑपरेशन करून आमच्या सुनाला एकदम हैराण केलेलं आहे आणि तीसुद्धा दखल घेत नाही. आम्ही 4-5 ठिकाणी आम्ही अर्ज दिले, कुणीच त्याचा काय विचार करत नाही.
आज एवढे दिवस झाले, एक महिना होत आला, कारवाई काय होत नाही का? होत नाही काय?
काय माहीत त्यांचा डॉक्टरांची कुठाशी मोठा सल्ला असला, त्यांच्या पाठीशी घालीत असलं तर काय आम्हाला कळणार?
म्हणजे आज एखाद्या महिलेच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होतोय आणि अधिकारी वर्ग मात्र याच्यावर कारवाई करत नाहीत. काय वाटतंय तुमच्या मनाला वेदना?
आता आमच्या मनाला वाटून आम्ही साधी माणसं, आम्हाला काय कळणार आहे?
आज कशी तब्येत आहे त्यांची?
एकदम सिरियस आहे.
एकदम सिरियस आहे, जीवन मरणाचा प्रश्न चालू आहे त्या ठिकाणी.
हां, होय.
डॉक्टर सुद्धा काय गेले होते त्या ठिकाणी काहीतरी,
हो, ते पोलीस बनून रेकॉर्ड चेक करायला गेले होते त्यांचे.
म्हणजे डॉक्टर पोलीस बनून गेलेले.
हां, आमचे फायली चेक करून आले.
हां, म्हणजे डॉक्टर सुद्धा याच्यात हस्तक्षेप करून कागदामध्ये हेराफेरी करतात आहे का?
हां, होय,
उद्या कारवाई होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी त्यांची धडपड चालू आहे.
धडपड चालू आहे.
अधिकारी काय तुमच्यावर काय बोलणं झालं का अधिकाऱ्यांचं?
नाही, अधिकाऱ्याचं कुणाचंच बोलणं नाही आमच्या अजून झालं.
पेशंट आम्ही 1-2 तास घेऊन नसतो गेलो तर पेशंट आमच्या हाती लागलं नसतं. आणि त्यानंतर डॉक्टर हे असे बिंदास फिरत आहेत, परत फिरतात. हे जे दोन डॉक्टर, डॉक्टर ननावरे आणि डॉक्टर डुबल, हे बिंदास फिरतात.
आता जे डॉक्टर कामावरच आहेत अजून, दुसरा पेशंट गेला तर त्या डॉक्टरांच्यापासून धोका आहेच ना पेशंट.
हो, ते कामावर त्यांना 100% धोका आहे. त्यासाठी आम्ही प्रशासनाला बोलतोय की बाबा यांच्यावर काहीतरी कारवाई करा.
गेले महिना झाला या प्रकरणाला, अजून हे डॉक्टर त्या कामावर आहे.
कामावरच आहेत,
अधिकारी का लक्ष देत नाहीत?
अधिकारी मॅनेज झाले असणार आहेत. आम्हाला ते आम्ही सातारा, पाटण पोलीस स्टेशन इथे निवेदन देऊन पण त्या अधिकारी ते ॲक्शन घेत नाहीत. आता अधिकारी आणि जिथे आम्ही निवेदन दिले डॉक्टर यांच्यात काही मॅनेज झाले असले काय माहीत आम्हाला.
आज हा पाटण तालुक्यातला हा विषय आहे आणि एक पाटण तालुक्यातले सुज्ञ नागरिक म्हणून आज तुम्ही या उपोषणा आपल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलाय. कसं बघता या सर्व आरोग्य सेवेकडे?
संपूर्ण विषयाचं जर गांभीर्य लक्षात घेतलं तर या महिलेला कुटुंब नियोजनाच्या ऑपरेशनसाठी जे घेऊन गेले डॉक्टर, तर त्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळं त्या महिलेच्या पोटामध्ये इन्फेक्शन झालं आणि इन्फेक्शनमुळं तिला शासकीय रुग्णालयामध्ये चांगल्या पद्धतीचा उपचार न मिळाल्यामुळे सांगली येथील डॉक्टरांच्याकडून तिला उपचार करण्यात आला. या सर्व संपूर्ण प्रकारामध्ये कुटुंबियांचं 4 ते 5 लाख रुपये खर्च झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर या संपूर्ण प्रकारामध्ये शासनाच्या जे डॉक्टरांच्यावरती यांचा जो आरोप आहे, तर त्या डॉक्टरांची चौकशी करणं गरजेचं आहे की खरोखर अशा प्रकारचा त्यांच्याकडून चुकीचं ऑपरेशन झालेलं आहे किंवा काय. तर ते ऑपरेशन ती चौकशी करण्यासाठी ते डॉक्टरांचं तात्पुरतं निलंबन करणं जे आवश्यक आहे. जे माझ्या माहितीनुसार पालकमंत्री साहेबांनी सांगितलं की यांच्यावर कारवाई करा, मग ते जे ऑन रेकॉर्ड त्यांनी सांगितलेलं आहे या नातेवाईकांच्या समोर, तर ती कारवाई आत्तापर्यंत का झाली नाही? याच्यामध्ये अजून या डॉक्टरां जर तिथं काम करत असतील, अजून कुटुंब नियोजनाचं जर ऑपरेशन केलं आणि अशा प्रकारचं जर महिलांना त्रास झाला तर या संपूर्ण लोकांच्या जीवनाचं जबाबदारी ही कुणाची? ही जबाबदारी ही शासनानं अशा चुकीच्या डॉक्टरांना नेमून जर अशा पद्धतीनं जर लोकांचं नुकसान होणार असेल तर या तालुक्यामध्ये ही यंत्रणा कार्य चांगल्या पद्धतीनं करत नाही, हेच या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे.
च्या माध्यमातून या ठिकाणी धरणे आंदोलन तुम्ही उभारलेलं आहे. कशा पद्धतीनं या पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न राहील तुमचा?
ह्यामध्ये भरतभाऊ एक गोष्ट सांगतो की प्रशासनाकडनं आम्हाला एक गोष्ट शिकायला मिळाली, ती म्हणजे अशी की श्रीमंताला एक न्याय आणि गरिबाला एक न्याय असतो हे सिद्ध झालं. ह्याचं कारण असं की गेली एक महिना झाली या प्रकरणाला, बातम्या लागल्या, वेगवेगळी निवेदनं दिली, गुन्हा दाखल करायचं काम पालकांकडनं झालं, मात्र कुठल्याही पद्धतीने कारवाई झाली नाही. आपल्याला मी सविस्तर मागच्या बातमीमध्ये सांगितलं, हे मी निवेदन दिलं प्रशासनाला, याची गंभीर दखल घ्या म्हणून सांगितलं. मात्र एवढं सिरियस प्रकरण असताना सुद्धा संबंधित डॉक्टरांना सक्तीच्या रजेवरती पाठवलं गेलं नाही. या डॉक्टरांचा पगार आहे असा चालू आहे आणि या कुटुंबाचा जो झालेला खर्च आहे आतापर्यंत या लोकांनी सोनं सगळं घरातलं घाण ठेवून या महिलेचा उपचार चालू आहे, जमीन घाण ठेवली, मात्र प्रशासन कुठल्याही पद्धतीने दखल घेत नाही. हे खरं तर निषेधार्थ आहे आणि ह्या गोष्टीचा निषेध करायचा म्हणून आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं मागणी आहे आमची की या दोन्ही आमच्या ज्या मागण्या आहेत की चौकशी आणि या लोकांना कायमस्वरूपीचं निलंबन करा, या लोकांचं, दोन्ही डॉक्टरांचं, या नर्ससुद्धा आहे, या नर्सवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि जो झालेला खर्च आहे आत्तापर्यंतचा हा सगळा खर्च या महिलेला मिळाला पाहिजे. एवढ्यावरती थांबणार नाही तर ह्याच्या पुढं जो होणारा खर्च आहे हा खर्चसुद्धा या संबंधित डॉक्टरांवरती आणि प्रशासनानं हा खर्च उचलला पाहिजे. आणि जर हे ह्या 20 दिवसामध्ये आम्ही तर म्हणतोय की हे अगदी लवकरात लवकर प्रकरण मार्गी लागलं पाहिजे, परंतु जर हे लवकर मार्गी प्रकरण लागलं नाही तर आम्ही संघटनेच्या वतीने शब्द देतो की या संबंधित डॉक्टरांना प्रहार संघटनेच्या वतीनं हे जो प्रहारची स्टाईल आहे ना, ह्या स्टाईलमध्ये आम्ही त्याला उत्तर देऊ, एवढंच सांगतो.
आज खेडेगावातली ही लोक आहे, पीडित कुटुंब आहे, हे बाबा बोलतायत की डॉक्टर त्या दवाखान्यामध्ये जाऊन कागदामध्ये फेरबदल करतायत. उद्या तसा प्रकार घडला तर काय काय होऊ शकतं?
नाही, याच्यामध्ये आपल्याला सविस्तर माझं म्हणणं आहे की मी डॉक्टरांशी सुद्धा बोललो. डॉक्टरांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही ही कागदपत्र देताना सील करून दिलेले आहेत. जर याच्यामध्ये फेरबदल केला तर संबंधित डॉक्टरांवरती ती सुद्धा कायदेशीर कारवाई त्यांच्याकडनं होणारच आहे. परंतु याच्यामध्ये त्यांच्याकडनं असं आम्हाला उत्तर मिळतं आहे की आम्ही देताना कागदपत्र सील करून दिलेले आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांना फेरबदल करता येणार नाही.
आज पालकमंत्री या तालुक्यातले आहेत आणि पालकमंत्र्यांच्या निवासस्थानापासून 3 किलोमीटरच्या अंतरावर ही घटना घडते. पालकमंत्री या विषयाकडे गांभीर्याने बघतायत का?
आता आमच्या माहितीनुसार पालकमंत्र्यांनी फोन केले होते संबंधित डिपार्टमेंटला, परंतु आमची अपेक्षा होती की पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री ताकदीचे आणि आता सत्तेमध्ये असणारे पॉवरफुल नेते आहेत, यांनी खऱ्या अर्थानं फोनवरती सांगितल्यानंतर, सूचनेनंतर ह्या लोकांना सक्तीच्या रजेवरती एक महिना का होईना त्यांना घालवायला पाहिजे होता आणि नंतर ही चौकशी लावायला पाहिजे होती.
जोपर्यंत संबंधित वैद्यकीय अधिकारी यांना निलंबित करणार नाही तोपर्यंत धरणे आंदोलन मागे घेणार नाही असे आंदोलकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.